छत्रपती संभाजीनगर शहरात नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
महावीर चौकात पोलीस निरीक्षक श्री अशोक भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय मोरे आणि यांच्या टीमने ड्रिंक अँड ड्राईव्ह कारवाई राबवली. या कारवाईत अनेक वाहने ताब्यात घेण्यात आली असून संबंधित वाहनमालकांना वाहने परत मिळवण्यासाठी सर्व कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. तसेच दंडाची रक्कम भरून कोर्टात माननीय न्याय न्यायालयासम न्यायालयासमोर हजर राहून फाईन जमा केल्यानंतर वाहने सोडण्यात येणार आहेत. पोलीस प्रशासनाने नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले असून तसेच मद्यप्राशन करून वाहने चालवणे टाळण्याची विनंती केली आहे, जेणेकरून संभाव्य अपघात टाळता येतील आणि शहरात कायदा सुव्यवस्था टिकून राहील.